नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुधीर आहेर. आपण शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. त्यांच्याकडे आत्ता कलिंगडाची लागण झाली आहे डाळिंबामध्ये आणि एका बाजूला त्यांच्या चवळीची लागण आहे. आपण त्यांचा परिचय विचारू. तुमचं नाव सांगा.
संपती टोबा शेळके, राहणार देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तालुका? जिल्हा. ओके. आता हे तुमचे दोन पिकं आहेत, बरोबर आहे?
सध्या माझं चवळीचं बबली चवळी म्हणून घेतलेली आहे आणि कलिंगड लावलेलं आहे.
हां हां. आणि कलिंगडाचं? कलिंगडाचं कोणतं आहे?
कोणती व्हरायटी कलिंगडाची?
मेडोलो.
मेडाला म्हणून आहे.
मेडोलो.
आता जस्ट दोन पानांवर आलेलं आहे ते. आता प्रॉब्लेम काय ते सांगा मला त्याला.
आता तिची थोडी मर वाहते, म्हणजे असं बस काहीतरी जंतू.
हां, त्याला कीड खाती आहे त्याला.
हा, कीड खाते.
आणि चवळीला काय प्रॉब्लेम आहे?
याचं पिवळ चवळीचं असं तपकिरी निमेटो.
चवळीला न्यूमॅटोड आहे. न्यूमॅटोडमध्ये अर्धा प्लॉट पिवळा होऊन गेला, बरोबर? ठीक आहे. मग आता आपण हे तुम्हाला नेक्ससचं किट दिलं आहे, त्याच्यावरनं आपल्याला कळणार आहे काय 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 करायचं आहे काय नाही. तुम्हाला याच्यातनं आता काय काय अपेक्षित काय आहे?
अपेक्षित आपल्याला झाड व्यवस्थित तयार झालं पाहिजे.
झाड, बरं.
हां, एकदम फ्रेश असं बनलं पाहिजे झाड.
आणि टरबूज किती पाहिजे तुम्हाला? किती किलोपर्यंत पाहिजे?
7, 8, 5 किलोच्या पुढंच पाहिजे आपल्याला.
5 किलोच्या पुढे पाहिजे.
हां,
ओके. आणि बबलीची ही जी चवळी ती किती दिवस चालली पाहिजे?
ते 6 महिने कमीत कमी.
चालली पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे. आपण आत्ता तुम्हाला देणार आहे. आपण बघूया आता काय काय पुढचं होतं आहे ते. 15 दिवसानंतर आपण तुम्हाला काय इफेक्ट होतो ते तुम्ही परत सांगा आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा डिसिजन घेऊ. तुम्हाला चांगले रिझल्ट आले तर चांगलं म्हणा, वाईट आले तर वाईट म्हणा. ओके, कारण हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. ओके. तर मी नेक्सस फाउंडर सुधीर आहेर. आज आपण मागच्या वेळेला आपण 7 तारखेला ह्या प्लॉटमध्ये आलेलो होतो, तेव्हा व्हिडिओ केलेला होता. आज आपण त्यांच्या परत एकदा प्लॉटमध्ये आलेलो आहे. तुमचं एकदा परत नाव सांगा.
संपती टोबा शेळके, राहणार देवठाण,
राहणार देवठाण, तालुका अकोले.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. आजचा अहिल्यानगर, बरोबर आहे.
हो.
मी तुम्हाला जे प्रोडक्ट दिले होते ते वापरून आता तुम्हाला किती रिझल्ट आलेत व्यवस्थित?
एक महिना झाला ते प्रॉडक्ट वापरले.
आजची तारीख सांगा एकदा पहिल्यांदा. आज 11 तारीख आहे ना?
आज 12
12 तारीख आहे.
12/2.
12/2/2025. म्हणजे आपल्याला आता देऊन 1 महिना 5 दिवस झालेत. आजची कंडिशन आपण बघू शकतोय.
म्हणजे सुपारी एवढे आता माल पण लागलेला आहे, बरोबर आहे?
हां, क्वचित लागलेली आहे.
हो, सुरुवात झाली थोडक्यात.
लागलं. सुरुवात झाली, एक महिन्यात सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
हे बघा इथं बघ.
अशा पद्धतीने लागायला सुरुवात झालेली आहे. बरं, आता तुम्हाला काय सांगता येईल या प्लॉटच्या संदर्भामध्ये? आपले प्रॉडक्ट वापरायला पाहिजे किंवा नाही पाहिजे?
वापरायला पाहिजे, चांगला रिझल्ट चांगला आहे.
वापरायला पाहिजे, चांगलं.
एक महिन्यात एवढी कैरी लागणं म्हणजे
चांगले रिझल्ट आहे. आणि शिवाय तुमचं औषधं किती झाले ते सांग मला एकदा.
औषध आमचे काय 3 फवारे झाले असतील आतापर्यंत.
3 फवारण्या झाल्यात. आणि खतं काय झालीत?
खतं आता 19 19 सोडलं ते एकदा, पहिलं ते आपण किट
की आपली
2 किलो.
वापरली ती 2 टाईम झाले.
किट वापरली ते आणि 19 19 किती वापरले?
हां हां, किट वापरली आणि 2 किलो वापरलं दीड एक एकराला.
19 19 2 किलो वापरलेले, बरोबर आहे?
हां,
म्हणजे आपल्याला खतंसुद्धा 100% कमी लागतात, बरोबर आहे?
बटनचं खतं सुद्धा कमी कमी लागतात. हम्म.
इकडचा आपला हा चवळीचा प्लॉट होता.
हां, चवळीचा प्लॉट तो पण चांगला आहे.
हां, चवळीची आपण फूट बघतोय, भरपूर फूट झालेली आहे, वेलांवर गेली आहे, बरोबर ना?
भरपूर. हम्म.
आपण त्यावेळेला काढलं त्यावेळेला भरपूर न्यूमॅटोडनी प्लॉट्स, हां हो, म्हणजे येईल का नाही शंका होती आपल्याला, पण आज पूर्ण जवळजवळ 95% हिरवा होऊन गेलेला आहे, 99% जवळजवळ.
लिमिटेड फार झाडं एवढे एवढे छोटे छोटेच होते. हम्म.
कुठंतरी क्वचित एखादा झाड एखादं पिवळं दिसतंय.
हम्म. आता झेंडूची लागवड केलेली आहे.
त्यानंतर आता परत झेंडूला पण तुम्हाला वापरायचं आहे, बरोबर आहे?
हं.
हम्म.
तर मग झेंडूला पण छान रिझल्ट आहेत, झेंडूला पण वापरा आता तुम्ही.
हम्म.
हां, तुमचं एकदा वापरल्यानंतर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छाला?
हम्म.
लोकांनी
हे जे प्रॉडक्ट आहे, चांगलं प्रॉडक्ट आहे आणि याच्यापासून साईड इफेक्ट काही दिसत नाही.
साईड इफेक्ट नाही आहे, आपला खर्च कमी होतोय, खर्च कमी
हम्म. झाडात चांगली वाढ बीड चांगली आहे झाडाची.
खर्च
होतोय,
हम्म. फार कमी आहे.
कमी येतो, म्हणजे इतर याच्यापेक्षा. आपण इतर औषधं ते वापरतो, त्याचा खर्च फार असतो. लिक्विड खताचा खर्च फार असतो. त्या मानानं हा खर्च कमी आहे.
कमी झालेला आहे. आत्तापर्यंत म्हणजे तुमचा किती झालेला आहे? 5,000. या 2 एकरसाठी 5,000 रुपये खर्च झाला आहे सगळा.
हो, 5,000.
पण 5,000मध्ये तुम्हाला छान रिझल्ट मिळाला आहे.
हम्म.
ठीक आहे, ओके.
हम्म.